एक तथा मुद्रांक जिल्हाधिकारी पुणे श्री संतोष अशोक हिंगणे यांच्या तक्रारीवरून फिर्यादीवरून फिर्याद दाखल करण्यात आलेली आहे. गुन्हा रजिस्टर नंबर 523/25 BNS 318(4), 316(5), 3(5) म्हणजे जुनं भादवी 409, 420 आणि 34. सदर फिर्यादीप्रमाणे क्षेत्र मुंढवा 40 एकर येथली दस्ताची नोंदणी ही बावधन पोलीस स्टेशन ज्युरिस्डिक्शनच्या अंतर्गत नोंदणी झाली होती. ही जी नोंदणी होती ही 20/5/25ला दस्त नोंदणी झाली होती आणि त्या दस्त नोंदणीमध्ये मिसअप्रोप्रिएशन, फसवणूक, शासनाच्या मुद्रांक शुल्काची फसवणूक केली अशी फिर्याद या ठिकाणी संबंधित फिर्यादी यांनी दिलेली आहे. यामध्ये शीतल किशनचंद तेजवानी तसेच दिग्विजय अमरसिंह पाटील आणि रवींद्र बाळकृष्ण तारू सब रजिस्ट्रार अशा तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये जमीन मिळकतीचे खरेदी विक्रीचे दस्त करून घेताना शासनाला देय असलेले 6 कोटी रुपये इतके मुद्रांक शुल्क न भरून घेता आपसात संगनमत करून शासनाची फसवणूक केली अशा स्वरूपाचा भादवीखाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
कलम काय काय याच्यामध्ये लावण्यात आले?
सर, तारूंचा काय रोल होता?
यामध्ये BNS 316(5), BNS 318(4) आणि 3(5) या सदराखाली गुन्हा दाखल करण्यात आला.
316.
सर, तेजवानीचा रोल काय होता आणि तारूंनी कशा पद्धतीने खरेदी केले, किती जणांच्या सहाय्या झाल्या?
यामध्ये शीतल तेजवानी जे आहे या पॉवर ऑफ अटॉर्नी होल्डर आहेत. यामध्ये त्यांनी जे मूळ शेतकरी आहेत त्यांच्या वतीने ते पॉवर ऑफ अटॉर्नी होल्डर असल्यामुळे त्यांनी जमीन खरेदी ही लिहून दिलेली आहे आणि अमेडिया LLP तर्फे जमीन खरेदी लिहून घेणारे जे आहे ते श्री दिग्विजय अमरसिंह पाटील यांनी ती लिहून घेतलेली आहे. त्या ते दोघांना आरोपी करण्यात आलेले.
हे पार्थ पवारांचं नाव येतंय का यामध्ये, त्यांचा काही संबंध आला?
सध्या दिलेल्या फिर्यादीच्या कंटेंटवरून पुढील पेपर्स मागवून तपासाअंती त्याबाबत माहिती देता येईल.
पण आता जो पत्ता सापडलाय ह्या दस्तनोंदणी अमेडिया कंपनीचा, तो पार्थ पवारांच्या जिथे राहतात तिथला तो आहे. म्हणजे ऑब्व्हियसली कनेक्शन कुठेतरी जुळतं. मग पार्थ पवारांना वाचवण्याचा प्रयत्न होतोय का तुमच्याकडून?
फिर्यादीच्या कंटेंटप्रमाणे अधिकचा तपास केल्यावर सांगता येईल.
सर, तारूंचा काय संबंध होता आणि त्यांनी दस्त नोंदणी अशा पद्धतीने करता येते का, असं काही तपासात निष्पन्न होतंय का किंवा तक्रारीत आहे का?
तारू सब रजिस्ट्रार होते ज्यांनी हा दस्त नोंदवलेला आहे. इतर मुद्द्यावर मला वाटतं तपासावर आपण डिटेल इन्व्हेस्टिगेशन अंती सांगू शकतो.
फक्त शासनाची फसवणूक झाली, याच्यामध्ये नक्की कोण कोण सहभागी आहे, कसं ठरलं हे आणि कसं झालं?
मी सांगितलं ना तुम्हाला, शासनाच्या दस्ताचं आवश्यक तेवढं शुल्क जेवढं रिक्वायर्ड आहे तेवढं भरून न घेता कमी भरून घेतलं आणि फसवणूक झालेली आहे.
पण या जमिनीचा खरेदी होती का, म्हणजे करता येते का, असं काय हाय होतं किंवा ती बळजबरीने केली किंवा कुठल्यानी केली असं?
DCR देतो मी आपल्याला. ते तपासात सांगता येईल.
तुमचा हा गुन्हा जो आहे फक्त स्टॅम्प ड्युटी वाचवण्यास बुडवण्यासंदर्भातला असेल की जमीन खरी खोटी शासनाची काही ते काही तपास होणार की नाही?
प्रायमा फेसी फिर्याद सब रजिस्ट्रार लोकसेवकाची आहे, जी चिटिंग खाली आहे. फर्दर इन्व्हेस्टिगेशनमध्ये या बाबी निश्चित केल्या जातील.
पण फसवणूक कोणी केली?
सध्या सब रजिस्ट्रार आणि इतर दोन यांनी फसवणूक केलेली आहे. तपासाअंती अधिकचं बाब निष्पन्न होतील.
ठीक आहे.
त्या तक्रारीनुसार गुन्हा दाखल.
तक्रार दिली, गुन्हा दाखल झालाय आणि काय तक्रारीत म्हटलं?
दस्त क्रमांक हवेली 4मध्ये झालेला जो 95/18/2025 आहे, त्या संदर्भात प्राथमिक चौकशीनंतर नोंदणी महानिरीक्षक कार्यालयाने पोलीस गुन्हा दाखल करण्याचे मला निर्देश दिले होते. त्यानुसार मी आत्ता इथं फिर्यादीचा जबाब दिलेला आहे आणि त्यानुसार तो FIR अंतिम होतोय. त्यामध्ये 3 व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल होतोय. एक तेजवानी, शीतल तेजवानी, ज्यांनी कुलमुखत्यार पत्राच्या आधारे ती प्रॉपर्टी विकलेली आहे. दुसरे त्या फर्मचे डायरेक्टर दिग्विजय पाटील आणि तिसरे सब रजिस्ट्रार रवींद्र तार, या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल होतो.
तुम्ही जी तक्रार दिलेली आहे ती तक्रार नक्की कोणाच्या विरोधामध्ये होती आणि तक्रारीमध्ये नक्की काय?
त्या तीन लोकांच्या विरुद्ध.
सर, पण कंपनीचा काही सहभाग आहे? कंपनीचे डायरेक्टर
नाही, आमच्या कंपनीच्या जे डायरेक्टरने दस्त नोंदणी केलेली आहे त्यांच्या विरुद्ध आम्ही गुन्हा दाखल, म्हणजे पोलीस,
म्हणजे पूर्ण कंपनीत संबंध आहेत.
तो आता पोलीस तपासाचा भाग आहे, पण माझ्यासाठी जो दस्तामध्ये जे नाव आहे त्यांच्या विरुद्ध आम्ही पोलिसांकडे गुन्हा दाखल
सर, अंदाजे किती कोटीचा?
मुळात दस्त ज्या पत्त्यावर नोंदवला गेला होता तो पत्ता महत्वाचा आहे. त्याच्यामध्ये पार्थ पवारांचं नाव स्पष्ट.
नाही असू शकेल, पण तो माझ्याकडे जो आता जो मला ऑर्डर दिलेली आहे आयजर ऑफिसने त्या पद्धतीने मी गुन्हा नोंदवतो.
सर, पुन्हा एकदा सांगा, ह्या किती कोटीचा स्टॅम्प ड्युटी भरणं गरजेचं होतं? शासनाची नेमकी फसवणूक कोणत्या मुद्द्यांवर झाली असं शासनाला वाटतं?
दोन मुद्दे आहेत त्याच्यामध्ये, की शासनाची जे सातबाऱ्यावर मुंबई सरकार वगैरे जे शेरे आहेत त्याची सविस्तर चौकशी करून दस्त नोंदवायला पाहिजे होता किंवा आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून घेऊन दस्त नोंदवायला पाहिजे होता. हा एक मोठा विषय. आणि स्टॅम्प ड्युटीच्या एक्झाम्शनचा एक विषय. तर त्यामध्ये दोन पार्ट आहेत, एक 5% स्टॅम्प ड्युटी आणि एक 2% स्टॅम्प ड्युटी, LBT वगैरे. तर LBTची तर नक्कीच माफी नाही आहे. त्या संदर्भात आम्ही आजच्या ह्याच्यात IGR साहेबांच्या ऑफिसच्या निर्देशावरून त्या गुन्ह्यामध्ये ते पण लिहिलेलं आहे की 6 कोटीचं तर नक्कीच नुकसान आहे. बाकी आता क्वासी ज्युडिशियल प्रोसेस आहे बाकीच्या स्टॅम्प ड्युटीचे.
पण मुद्दा असा आहे सर, जर कंपनी एमएडीए होल्डिंग एका भागधारकावर गुन्हा दाखल होतो मग दुसऱ्याला का वाचवलं जातं?
नाही, वाचवलं वगैरे जात नाही. आमचा दस्त ज्यांनी केला, दस्तात जे पार्टी आहेत त्यांच्याविरुद्ध आम्ही केलं. पुढं पोलीस तपासात मे बी तो त्यांचा विषय आहे, परंतु आमच्या दृष्टीनं डॉक्युमेंटला ज्यांनी नाव टाकून सही केली आहे तेवढ्यापुरतं आमचं मॅटर
मग डॉक्युमेंटला जर पत्ता येत असेल दुसऱ्या भागधारकाचा तर
नाही. असं त्यात काही भागधारकाचा पत्ता वगैरे नाही आहे, परंतु तो नंतर चौकशीचा भाग.
सर, अगदी शेवटचा प्रश्न, मुळात ज्या महिलेवर गुन्हा दाखल झाला आहे त्यांच्याकडे पॉवर ऑफ अटर्नी होती, त्या त्या एकट्याच महिलेकडे होते का अजून याच्यामध्ये
नाही, एकटं एकटं
त्यांचा काही संपर्क झाला तुमच्या इकडे?
नाही, नाही कुणाचा नाही. नमस्कार.
आता आपल्यासोबत ते 40 एकर जमीन जी ज्यांची होती त्यात 11 एकर जमीन या ढमढेरे कुटुंबाची होती, ते आहेत आपल्यासोबत. नेमकं संपूर्ण प्रकरण काय झालं, कधी कळलं तुम्हाला सगळं?
मॅडम, हे रात्री न्यूजमध्ये आम्ही बघितल्यानंतर आम्हाला कळालं की असा असा प्रॉब्लेम हे झालेलं आहे. पण कसं आहे की आमची जमीन त्याच्यामध्ये 11 एकर आहे, टोटल 40 एकर 43 एकर जमीन आहे. त्यातली गायकवाडांची जमीन ही जी आहे ती 22 एकर आहे आणि टोटल आमची जमीन आहे ती 11 आहे आणि पासलकरांची 11 आहे. त्यांनी काय केलं, आम्हाला डावलून आम्हाला साईडलाच केलं आणि डायरेक्ट गायकवाडांकडून 40 एकर खरेदी करून मारले, कुलमुखत्यारपत्र मारलं.
तुम्हाला हे सगळं कधी कळलं बरं?
हे काल रात्री आम्ही ज्यावेळेस न्यूज लावली त्यावेळेस कळलं की असा असा घोटाळा केलेला आहे त्यांनी. हो, त्याच्यानंतर मग आम्ही आमचे मित्र आहेत विजय पालवे म्हणून, त्यांच्या थ्रू आम्ही शहराध्यक्ष संजय मोरे साहेबांना भेटलो. मग ते म्हणले या आपण तुमचा सर्व खुलासा करू, जो काही घोटाळा झाला तो पण बाहेर काढण्याचा प्रयत्न करूयात. मग त्याच्या थ्रू आम्ही इथं आलेलो आहे आता.
मग तो सगळा जो व्यवहार होत होता कोणाच्या वरद हस्ताने हे सगळं होतंय वगैरे, काय तुम्हाला याचा अंदाज वगैरे आहे का?
अंदाज वगैरे तर आम्हाला असं काय आलं नाही, पण आम्ही एकदम शॉक झालो की म्हणजे आमचं नाव असून सुद्धा आम्हाला डावलण्यात आलं याच्यात. म्हणजे आम्हाला इकडे कुठं हेच नाही दिलेलं त्यांनी डायरेक्ट.
तुम्ही विचार करा ना, 40 एकर जर जमीन आहे त्यातले नावच आमचं कट केले, आमचं आणि पासलकरांचं नावच काढून टाकले.
हां, म्हणजे ॲक्च्युली त्यांचं जे त्यांनी जे सातबारा आहे त्यांचं, त्यांनी जे लावलेलं आहे फाईलला, आता जे न्यूजवर दाखवतो तुम्हाला, त्या फाईलला पण आमचं नाव आहे.
7-12 बी फाईल आहे, म्हणजे गव्हर्नमेंटचं किती हे.
म्हणजे बघा, आमच्या नाव असून सुद्धा आम्हाला त्याच्याबद्दल कल्पना न देता आम्हाला अंधारात ठेवून त्यांनी हे
आणि 271 त्यांनी इतरमध्ये दाखवलंय ना,
हो,
हां
तर इतरमध्ये तर आमचं नाव पाहिजे ना, तर इतरमध्ये बी नावं नाही आहेत.
हां,
म्हणजे गायकवाडांच्या नावाहून दाखवून
मग सगळी जमीन गायकवाडांच्याच नावे घाट असं सगळं का घालण्यात आलं असेल वाटतंय तुम्हाला?
का, म्हणजे आता त्यांना आता मला बी नाही कळणार की गव्हर्नमेंट हा बळकवायची होती जमीन, दुसरं काय.
त्यांना ती जमीन बळकवायची होती, जमीन बळकवायची. आणि ती एवढी महागाची जमीन त्यांनी एकदम 300 कोटी म्हणजे काहीच नाही आहे. ज्या जमिनीचा रेट आज 1800 1900 कोटी रुपये आहे, ती जमीन 300 कोटीमध्ये आणि त्याचं स्टॅम्प ड्युटी पण 500 रुपयामध्ये केले त्यांनी. हे म्हणजे नवल वाटण्यासारखंच आहे ना, फार मोठी गोष्ट आहे.
500 रुपये भरले.
बरं, मग आता काय मागणी करता तुम्ही?
आमची मागणी हीच आहे की जे कुलमुखत्यार पत्र तयार केलेलं आहे त्यांनी तर ते लवकरात लवकर कॅन्सल करावं, रद्द करावं.
रद्द करावं, रद्द करावं आणि जी आमच्या वाटेची हिस्सेची जी जमीन आहे ती आम्हाला परत करावी, ही शासन.
काय कायदेशीर कारवाई करणार आहे का?
कायदेशीर कारवाई करणार आहे ना आता
कशा प्रकारे असेल, काय असेल?
वकिलांना.
मॅडम, आता वकिलां थ्रूच जायला लागणार आम्हाला आणि तुमच्या मीडिया थ्रू जेवढं होईल तेवढं.
आता जे काय आहे ते आम्ही तुमच्या थ्रू आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, हीच आमची इच्छा आहे.
मग या संपूर्ण प्रकरणावरती पार्थ पवार यांच्यावरती आरोप करताय, तुम्ही पण म्हणताय ती जमीन तुमची आहे.
हो, जमीन आमची आहे. ते पेपर आम्ही दाखवतो ना, पेपरमध्ये साफ साफ लिहिलेलं आहे आणि याचं प्रॉपर्टी कार्ड पण आहे. हे बघा, प्रॉपर्टी कार्डमध्ये पण आमचं नाव आहे, तर हे तुम्ही पाहू शकता.
मग कोणाच्या याने वरद हस्ताने हा सगळा व्यवहार झालाय?
आणि आता ते मोठे लोक आहेत, तेजवानी आणि पवार साहेब, तर त्यांच्या ह्यानीच हे झालेलं आहे. आता आम्ही तर बारीक लोक आहे, आम्हाला याच्यातलं काही माहिती नाही. जेव्हा आम्ही रात्री न्यूज पाहिली त्यावेळेस आम्हाला कळालं की आमची फसवणूक झालेली आहे. आणि मग फसवणूक झाली हे कळल्यानंतर मग आम्ही शहराध्यक्ष पुण्याचे संजय मोरे सर त्यांना भेटलो. ते म्हणले या तुम्ही, आपण याचा सर्व खुलासा करू, काय झालं काय नाही झालं.
मग FIR गुन्हा दाखल करण्याची काय प्रोसेस वगैरे तुम्ही केली आहे का? तुमची एक प्रकारे ही फसवणूकच आहे ना?
हो, अजून तरी अजून आम्ही केलं.